नमस्कार मंडळी, ठाणे सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की ठाण्यामध्ये असणाऱ्या तोफा आणि ठाण्यामध्ये असणारं प्राचीन असं 500 वर्ष जुनं शिवमंदिर. आणि आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ते म्हणजे ठाण्यामधला किल्ला, जो सध्या जेल आहे. हे बघताय ना मंडळी, ही तोफ आहे, बघू शकता ही तोफ. आणि ह्याच्याच बाजूला अजून एक दुसरी तोफ आहे, ती पण दाखवतो. हे बघा, आता किल्ल्याच्याच रस्त्याला आहे मी, किल्ल्याच्या दिशेलाच चाललेलो आहे, म्हणजे जेलच्या दिशेला. त्याच्या आधी या दोन तोफा मला लागलेल्या आहेत. तसंच आपण आता पुढे पुढे जाऊया. साधारणतः स्टेशनपासून किल्ल्यापर्यंत म्हणजे या जेलपर्यंत यायला जवळपास 20 ते 21 मिनटं लागतात. आता चालतच निघालो आहे मी, तर पुढे पुढे चालत जाऊया. आणि हा पण सर्व जेलच्या आजूबाजूचा पोलीस प्रशासनाचाच भाग आहे. इथे पण बघू शकतो की वरती सजावट म्हणून ही तोफ ठेवलेली आहे. ह्या पण तोफा तेव्हाच काही उत्खननात वगैरे सापडले असतील, पटकन नजरेस पण येत नाही. म्हणजे ती बघा समोर पण तिथे तोफ आहे, ह्या रस्त्यालाच या तोफा आहेत, पण पटकन नजरेस येत नाही. मी तुम्हाला तर ती जवळ जाऊन दाखवतो. तर अशा तोफा मंडळी, ठाण्याचा इतिहास जागोजागी आपल्याला पाऊलखुणा ठाण्याच्या दिसत आहेत. जवळपास स्टेशनपासून ते हितपर्यंत यायला 20 ते 21 मिनटं लागली आहेत. आणि समोर हा दिसत आहे बुरुज, तोच आहे ठाण्याचा किल्ला. अर्थात सध्या आतमध्ये जेल आहे, आपण आतमध्ये जाऊ नाही शकत. बाहेरून पण जास्त आपल्याला नीट बघता नाही येणार किल्ला, परंतु जेवढा काही दिसेल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. ही तटबंदी दिसत आहे आणि ह्या मंडळी या ठाण्याच्या जेलचा, या ठाण्याच्या किल्ल्याचा इतिहासही तेवढाच रंजक आहे. तो इतिहास आपण पाहूया. मंडळी, ठाणे किल्ला हा भुईकोट किल्ला आहे. 1816 नंतर इंग्रजांनी या किल्ल्याचा वापर तुरुंग म्हणून केला आणि सध्याचा मध्यवर्ती कारागृह म्हणजेच हा ठाणे किल्ला. इसवी सन 1600 मध्ये ठाणे, वसई हा भागात पोर्तुगीजांचा अंमल होता. त्यांनी ठाण्यातील अनेक मंदिरे पाडली, त्यांच्याच दगडाचा वापर चर्च बनवण्यासाठी केला. येथील जनतेवर छळ केला, लोकांना बाटवले, त्यांचे धर्म परिवर्तन करणे या सर्व गोष्टी ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरात होत होत्या. त्यामुळे 1700 मध्ये पेशवे चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली वसई मोहीम आखण्यात आली आणि त्याच वेळेस मराठ्यांपासून संरक्षणासाठी 1700 मध्ये पोर्तुगीजांनी खाडी शेजारी हा किल्ला बांधायला घेतला. पण किल्ला बांधून होतोच काय आणि काहीच वर्षात खाडी पार करून मराठ्यांनी किल्ल्यावर आक्रमण केले. पण जास्त प्रतिकार न करताच पोर्तुगीजांनी किल्ला मराठ्यांना स्वाधीन केला आणि ठाणे मराठ्यांनी जिंकले. पुढे पेशवे चिमाजी अप्पांनी ठाण्याचे सुभेदार म्हणून बिवलकर यांची हे तेच बिवलकर ज्यांनी कोपिनेश्वर महादेव मंदिराचे पुन्हा जीर्णोद्धार केलेले. मराठ्यांनंतर हा किल्ला इंग्रजांकडे गेला आणि ब्रिटिश सरकारने या किल्ल्याचे जेलमध्ये रूपांतर केले. इंग्रजांच्या काळात आद्य क्रांतिकार वासुदेव बळवंत फडके, क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर, क्रांतिकारक दत्ताजी कामणे यांसारखे अनेक स्वातंत्र्यवीर बंदी होते. अशा कित्येक इतिहासाने भरभरून असलेला हा ठाणे किल्ला ठाण्याच्या इतिहासातील महत्त्वाचा घटक आहे.
तर हे आहे समोर जेल, ठाणे किल्ला. आता हा इथून आपण ह्याच परिसरामधून पुढे पुढे जाऊया आणि जेलचं जे मेन गेट आहे किल्ल्याचं तिथपर्यंत जाऊया. आणि त्याच्या बाजूलाच एक मारुती मंदिर आहे, त्याला नावच ठेवलं की किल्ले मारुती मंदिर. तर तिथे आता जाऊया. तो गेट दिसतोय, चला आता जाऊया पुढे. तर आता क्रॉस केलं आहे मी, इथे बघू शकतो, तुम्हाला दाखवतो मी, थांबा जरा. हे बघू शकता समोर तिथे गेट आहे, मेन क्रॉस करतो आता. ठाणे ठाणे रहदारी भरपूर आहे, खूप रहदारी आहे, जास्त आहे. एक मिनिट, समोर मंदिर दिसत असेल तुम्हाला बघा, श्री किल्ला मारुती मंदिर, श्री किल्ला मारुती मंदिर. आता मंदिर सध्या बंद आहे, मंदिराला नावच आहे की श्री किल्ला मारुती मंदिर.
म्हणजे आपण आता त्याच जेलच्या बाहेर आहे, म्हणजेच किल्ल्याच्या बाहेर आहे. आणि जेलचा जो परिसर आहे किल्ल्याच्या बाहेरचा रोडचा, तिथे आपण आता एक प्रकारे अर्धी अर्धी पण नाही, त्याच्याहून निम्मी पाव पाव बोलायला पण कसं तरी वाटतंय, म्हणजे खूप छोटीशी अशी प्रदक्षिणा घालतोय, कारण की हे महत्त्वाचं मध्यवर्ती असं जेल आहे. जवळपास 1857 असं काहीतरी त्याच्यावर लिहिलेलं दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, तर या स्थापना आहे, याची स्थापना आहे ही. आणि सध्या मी आता इथून बाहेरून फिरतोय. हे बघू शकता की त्याच्या आतमधले, त्याच्या परिसरात जे पण काही घरं वगैरे आहेत, म्हणजे काही कर्मचारी किंवा पोलीस प्रशासनाचं आहे हे शासकीय, ते पण जुनंच आहे बांधकाम, बघू शकतो. तर असा हा आपला फेरफटका आहे तो म्हणजे ठाणे किल्ल्याचा. सध्या त्याचं झालेलं आहे मध्यवर्ती ठाणे जेल. ठाणे जेलची अर्थात ठाणे किल्ल्याची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आहे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत.